आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
शहर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुती घटक पक्षांच्या वतीनं पिंपळगाव महाविद्यालय पटांगणावर आमदार चषक पिंपळगाव प्रीमियर लीग 2025 day night tennis ball cricket स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन सोमवारी आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते झालं. यावेळी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, राजेश पाटील, गणेश बनकर, निलेश पाटील, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, सुजित मोरे, विश्वास मोरे, बाळासाहेब बनकर, सुरेश खोडे, ज्ञानेश्वर शिरसाट, नंदू गांगुर्डे, अरुण लबडे, प्राचार्य डॉक्टर सुरेश जाधव, किरण लबडे, सत्यजित मोरे, अजय गायकवाड आदींसह महायुती घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेत विजेता ठरणाऱ्या प्रथम संघाला आमदार दिलीप बनकर यांच्या वतीनं 1.5 लाख रुपयांचं प्रथम बक्षीस, बापू गडाख व सुजित मोरे यांच्या वतीनं 1,01,000 रुपयांचं द्वितीय, सतीश मोरे आणि बापूसाहेब पाटील यांच्या वतीनं 71,000चं तृतीय, कैलास निरगुडे व माणिक देवकर यांच्या वतीनं 51,000चं चतुर्थ, डॉक्टर मयूर पंजाबी यांच्या वतीनं पाचव्या संघाला 31,000 तर ज्ञानेश्वर शिरसाट यांच्या वतीनं सहाव्या संघाला 31,000 रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे.
हे करत आलेलो आहे. एक अतिशय चांगला नावलौकिक पिंपळगावच्या स्पर्धेला आहे. संपूर्ण nashik जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू या स्पर्धेची आतुरतेने वाट बघत असतात. या स्पर्धेमध्ये आपण सातत्याने सर्व क्रीडा रसिकांना, क्रिकेट वीरांना उत्कृष्ट संधी उपलब्ध करून देतो. दरवर्षी आपण त्यांना या पिंपळगाव बसवंत शहरातील कर्मवीर काकासाहेब महाविद्यालयाचं हे अतिशय सुंदर ग्राउंड खेळण्यासाठी उपलब्ध होत असतं. दरवर्षी नाईट स्पर्धेच्या माध्यमातून उत्कृष्ट लाईट्स, उत्कृष्ट पिच, उत्कृष्ट अंपायर्स मान्यवरांना मी आवर्जून सांगू इच्छितो की यावर्षीचे सर्व अंपायर्स हे मुंबईच्या JP पॅनलचे आहेत. JP panel हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वोत्कृष्ट अंपायर्स प्रोव्हाइड करत असतो आणि JP पॅनलचे जे प्रमुख आहेत जय पवार, ते स्वतः इथं आपल्याकडे दरवर्षी स्पर्धांच्या निमित्ताने येत असतात. आपल्या तालुक्यातील सर्वोत्कृष्ट यूट्यूब चॅनल आपला सुकेण्याचा मंगेश जाधव हा प्रोव्हाइड करतो. आपण इतर कुणाला देण्यापेक्षा आपल्या तालुक्यातील मुलाला संधी द्यावी, त्या अनुषंगाने त्याला आपण यूट्यूबची संधी दिलेली आहे. उत्कृष्ट कॉमेंटेटर ज्यांचं जिल्ह्यात नाव आहे शुभम आहिरे आणि अक्षय पांडव ज्यांचं महाराष्ट्रभर नाव आहे, असे उत्कृष्ट कॉमेंटेटरचं एक पॅनल या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं आहे. दरवर्षी जसजशी स्पर्धा पुढे जाते, जसजसं स्पर्धेमध्ये क्रिकेटमध्ये बदल होतात, त्या पद्धतीने आपणही पिंपळगाव प्रीमियर लीगमध्ये वेळोवेळी बदल करत आलेलो आहोत. यावर्षी जिल्ह्यातील सर्व थरातील क्रिकेटवीरांना या ठिकाणी क्रिकेट खेळण्यास संधी मिळावी यासाठी आपण एक nashik ग्रामीणचा ग्रुप तयार केलेला आहे. एक गट आहे जो फक्त शहरी आहे, एक गट आहे त्याच्यामध्ये फक्त निफाड तालुक्यातील क्रिकेट खेळाडू सहभागी होतील आणि एक गट असा केला आहे की त्या त्या गटामध्ये 40 वर्ष पूर्ण झालेले सर्व सिनियर खेळाडू हे त्या ठिकाणी सहभागी होतील. असं करण्याचा उद्देश म्हणजे सर्वच स्तरातील खेळाडूंना या पिंपळगाव प्रीमियर लीगमध्ये सहभागी होता येईल. निश्चितपणाने मला आणखी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की महायुतीच्या वतीने आपण ही स्पर्धा आयोजित करत आहोत. तीनही पक्षाची मंडळी, नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, सर्वजण अतिशय मनापासून काम करत आहेत. सर्वांचं फार मोठं योगदान आहे. या स्पर्धा यशस्वीसाठी सर्वजण खूप मेहनत घेत आहेत. यापूर्वी आम्ही एकत्रितपणे काम केलं नव्हतं. हा चषक हा आमदार चषक आहे, मात्र हा आमच्यासाठी एक मनोमिलन चषक आहे. मी सर्व सन्माननीय मान्यवरांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रत्येकानेच आपापल्या स्तरावर आम्हाला सहकार्य केलं. असंच सहकार्य आपण इथून पुढेही करावं अशी या ठिकाणी मी आपल्या
मध्ये आपण हा आमदार चषकाच्या थरार 3 दिवस अनुभवणार आहोत. दिवस रात्र अशा या स्पर्धा होणार आहेत, परंतु खऱ्या अर्थाने संध्याकाळच्या वेळेस अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये या स्पर्धा बघायला प्रेक्षक पण मोठ्या संख्येने येतील आणि एक चांगल्या प्रकारचं खेळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि या निमित्तानं युवकांना एक चांगली प्रोत्साहन त्यातून मिळेल. आणि आज जे काही मुलं हे मोबाईल आणि इतर गोष्टींकडे वळाली, ते परत खेळाकडे वळतील, परत एकदा मैदानाकडे येतील आणि आपल्या स्वतःची शरीराची, मनाची तंदुरुस्ती कशी ठेवायची असं या निमित्तानं नक्कीच त्यांना एक चांगली प्रेरणा मिळणार आहे. आत्ता मगाच आयोजकांनी सांगितलं की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मिळून या स्पर्धा घेतलेल्या आहेत.
nashik चे बॅटर जिथे
त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मनोमिलन सुद्धा या निमित्तानं सगळ्यांचं होणार आहे आणि हा या स्पर्धांचा एक आउटकम ज्याला म्हणता येईल ते या ठिकाणी होणार आहे. मी या स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व टीम्सला मनापासून शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी करावं, खेळाडूंनी दिलेले निर्णय मोठ्या मनाने मान्य करावे, कारण कोण जिंकलं कोण हरलं याच्यापेक्षा खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन हे या ठिकाणी अपेक्षित आहे आणि ते या निमित्तानं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
एक चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी उपलब्ध व्हावी, त्यांना हिरिरीने भाग घेता यावे, त्या दृष्टिकोनातून निफाड तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्याचबरोबर काही nashik जिल्ह्यातले कार्यकर्ते, काही nashik जिल्ह्यातल्या शहरातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आयोजकांनी गेल्या 8 दिवसापासून सातत्याने त्या ठिकाणी अतिशय मेहनत या ठिकाणी घेतली. एक चांगलं ग्राउंड या ठिकाणी त्या ठिकाणी झालं आणि निश्चितच मग गणेश असेल, राहुल असेल, प्रवीण असेल, सर्वांनी, राजू पाटील, सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मेहनत घेऊन एक एक टीम या ठिकाणी तयार केलेली आहे. जवळजवळ 24 टीम त्या ठिकाणी आपल्याला खेळणार आहेत आणि आज झालेली सुरुवात, रविवारी त्या ठिकाणी बक्षीस समारंभ सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. जेवढ्या जेवढ्या शक्य असेल, जे कार्यकर्ते असेल, हितचिंतक असेल, त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाहण्यासाठी प्रेक्षकांनी सुद्धा सहभाग घ्यावा आणि चांगल्या कार्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीने बापू पाटील आपण एक महायुतीचा पहिला मेळावा जसा म्हणतो तसं महायुतीच्या या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. माझ्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांना सांगितलं का आपण राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचाराने त्या ठिकाणी काम करतो आणि या तालुक्याचा आमदार म्हणून एक महायुतीचा आमदार आहे. निश्चितच आपण सर्वांनी खूप मेहनत त्या ठिकाणी घेतलेली, सर्वांच्या मेहनतीला त्या ठिकाणी चांगलं यश त्या ठिकाणी आलं आणि या तालुक्याचे जे प्रश्न असतील, जिल्ह्याचे जे प्रश्न असतील ते निश्चित या महायुती सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आपला अधिक वेळ न घेता या आजच्या कार्यक्रमासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. आत्ताच आमचे ओझरहून आलेले आमचे मित्र प्रदीपजी आयरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे क्रिकेट संघ आलेले त्यांना सुद्धा या तालुक्यातील जनतेच्या वतीने, बनकर परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. कारण एक जण हरणार आहे, एक जण जिंकणार आहे, परंतु सर्व जिंकणारे तर त्या ठिकाणी आनंद व्यक्त करतीलच, परंतु ज्यांना अपयश येत असतं त्यांनी अपयशाला खचून न जाता त्या ठिकाणी धीराने परत एकदा धैर्याने त्या ठिकाणी उभं राहावं ही सुद्धा आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.